नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, महाराष्ट्राचा एक आमदार म्हणतो की औरंगजेबचं राज्य प्रशासक खूप चांगलं होतं. तर आपण या व्हिडिओमध्ये औरंगजेब कसा होता आणि तो महाराष्ट्रामध्ये कशासाठी आला हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बाप्पू जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चला तर बघूया, आज अबू आझमी नावाच्या एका म्हणजे एडसर माणसाने आपल्या महाराष्ट्राच्या दुश्मनाविषयी कशी मुक्ताफळं उधळली आहेत. तर चला तर बघूया. अरे अबू आझमी, तुला माहीत नसेल की महाराष्ट्रावर चाल करून आलेला औरंग्या महाराष्ट्राचे संस्थापक श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज यांना पकडण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला आणि इथेच गाडला गेला. तर <clears throat> औरंगजेब कसा होता आणि त्यांनी काय केलं त्या विषयावर मी आज आपल्याला सांगणार आहे. तर औरंगजेब कपटी होता, एकदम कपटी, तसाच आपल्या स्वतःच्या बापाला पण सोडलेला नसणारा, भावांची कत्तली करणारा आणि ज्या बापाला तडपून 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 मारणारा हा औरंगजेब कसा काय चांगला प्रशासक होऊ शकतो? ज्या औरंगजेबनी स्वतःला स्वतःचा राजा म्हणून घेण्यासाठी स्वतःच्या बापाला कैद केले, स्वतःच्या बापाला एक औषधामध्ये पॉयझन टाकून त्याची रोज मालिश केली जायची आणि ती मालिश तो बाप स्वतःचा बाप असा तडपून तडपून मारला. एवढंच नाही तर स्वतःचे भाऊ भावांच्या कत्तली केल्या, स्वतःच्या मुलांना मारलं. एवढा क्रूर कपटी माणूस कसा प्रशासक होऊ शकतो हे मी अबू आझमीला विचारू इच्छितो. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की ज्यावेळेस औरंग्या महाराष्ट्रावर चाल करून आला त्यावेळेस देवदेवतांचे मंदिरे पाडली, त्याचबरोबर जे रयत होती त्या रयतींना खूप छळलं गेलं. रक्ताचे पाट जसे पाण्याचे पाट होतात तसे रक्ताचे पाट व्हायले गेले. आणि हा अबू आझमी म्हणतो की औरंग्या कसा प्रशासक चांगलं चालवत होता आणि चांगला प्रशासक होता. अरे मूर्खा, आपण मूर्खासारखं असं काही बोलू नये की जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. आपण एक चांगले राज्यकर्ते आहात. राज्यकर्ते असून देखील आपण असे महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करू नये, कोणीही करू नये. आपण बघितलं असेल की छावा पिक्चरमध्ये औरंगजेबने <clears throat> किती क्रूरपणे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून मारले. संभाजी महाराजांचे एवढंच नाही, संभाजी महाराजांचे नख काढले, कातडी सोलली, जीभ छाटली, एवढंच नव्हे पाय तोडले, हात तोडले, डोळे काढले. आणि तरीही हा अबू आझमी म्हणतो की प्रशासक चांगला प्रशासक औरंग्या होता. अरे अबू आझमी, तुला हे माहिती नसावं का की इतका क्रूर एक औरंग्या होऊन गेला. आणि हा म्हणतो की इकडं पाकिस्तान, लाहोर, अफगाणिस्तान, तुर्कमेनिस्तान इथपर्यंत राज्य औरंगजेबने स्थापन केलं होतं. परंतु हे औरंग्या महाराष्ट्रावर ज्यावेळेस चालून आला त्यावेळेस कित्येक आई बहिणींचं कुंकू पुसलं गेलं, कित्येक देवळे पाडली गेली, कित्येक लोकांना मारलं गेलं, कितीतरी लोकांच्या इज्जती लुटल्या गेल्या माय बहिणींच्या. तरी हा अबू आझमी म्हणतो याला कळत कसं नसावं, हा एक आमदार आहे. आमदार ह्याला केलं कुणी आणि करण्याचं ठीक आहे, लोकशाहीमध्ये आमदार होऊ शकतो, पण ह्याची बुद्धी का सडली आहे का? सडलेल्या मेंदूच्या अबू आझमी, तू हे वाक्य बोलायला नको होतं. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा जो अपमान केला आहे तो अपमान कुणीही सहन करणारा नाही. छत्रपती संभाजी महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी हा अपमानकारक वाक्य वेळोवेळी हा माणूस बोलतो आणि असंच बोलत कधीही कुणाविषयी काहीही बोलणं. म्हणूनच काही वर्षापूर्वी वांजळे नावाच्या आमदाराने त्याला भर हाऊसमध्ये मारण्याचं काम केलं होतं आणि ते काम खूप अभिनंदनीय. आज आम्हाला असं वाटतंय की आमचे हृदय जे जे आमचे मन दुखले असतील त्याबद्दल आम्ही नक्कीच या गोष्टीचा निषेध करतो. औरंग्याविषयी जो देशाचा स्वराज्याचा दुश्मन होता त्या दुश्मनाविषयी एवढे चांगले उद्गार काढणं आम्ही कधीही खपवून घेणार नाहीत. छत्रपती संभाजी महाराजांचं राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेच राज्य आणि ह्या रयतेच्या राज्यात जर असा अपमानकारक जर कोणी बोलत असेल तर आम्ही कदापिही सहन करणार नाहीत. आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत. ही जनता, महाराष्ट्राची जनता छत्रपतीची सेवक आहे. जसा सूर्य निघाल्याशिवाय पृथ्वीवर प्रकाश पडत नाही, तसंच प्रत्येक मावळ्यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय ऊर्जा तयार होत नाही. आणि हा बिनडोक माणूस आज वेगळंच काहीतरी बोलून गेला आणि म्हणाला की औरंगजेब हा चांगला प्रशासक होता, चांगला, त्याच्या काळामध्ये GDP खूप मोठी होती, असं यांनी वाक्य काढून आज संबंध महाराष्ट्राला चांगलं न बोलता वाईट बोललेलं आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की औरंगजेब किती कपटी होता, क्रूर होता, घाणेरडा होता, जुलमी होता. एवढंच बोलतो. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.